श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. गुरु शिष्याविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नापैकी चार प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, गुरु व आई यात श्रेष्ठ कोण? महाराजांचं उत्तर, आई मुलाची फार तर एक जन्मापर्यंतच, म्हणजे देह आहे तोपर्यंतच काळजी करेल, पण गुरु हा जन्मोजन्मी तुमची काळजी घ्यायला तयार आहे. एखाद्या शिष्याने एकदा का गुरुला मनानं घट्ट धरलं की मग तो मुक्त होईपर्यंत गुरु त्याच्याबरोबर चालतो. प्रश्न क्रमांक दोन, गुरु आणि कामधेनू यात श्रेष्ठ कोण? महाराजांचं उत्तर, असं बघा, कामधेनू म्हणजे तुमची इच्छा पूर्ण करणारी धेनू, ती तुमच्या सर्वच इच्छा पूर्ण करणार. आता समजा तुमच्या मनात एखादी वाईट इच्छा निर्माण झाली तर? या उलट गुरु जे काही करतात ते तुमच्या चांगल्यासाठीच करतात. आज ते तुम्हाला आवडले नाही तर ती गोष्ट वेगळी. मुख्य म्हणजे कामधेनू तुमची इच्छा पूर्ण करते, तर गुरु मनात काही इच्छाच येऊ देत नाही. म्हणून अर्थातच गुरु हा श्रेष्ठ होय. प्रश्न क्रमांक तीन, गुरुनं जे साधन सांगितलं त्यापेक्षा काही अधिक साधन केलं तर चालतं का? महाराजांचं उत्तर, गुरु जे सांगेल तसं वागणं यातच आपलं हित असतं. म्हणून गुरुने सांगितल्याशिवाय जे जे साधन कराल ते ते फक्त कष्टालाच कारण होईल. कितीही साधनाची आटाआटी केली आणि शरीराला कष्ट दिले तरी ते व्यर्थ जातात, कारण गुरु व्यतिरिक्त जी खटपट ती फारशी उपयोगाची नसते. गुरुनं सांगितलेलं साधन हलकं मानून आपल्या मनानं केलेलं साधन आपल्याला बरं वाटतं, म्हणजे गुरुला गौणपण दिल्यासारखं झालं. वास्तविक पाहता गुरु हा सर्वज्ञ आहे आणि तोच प्रत्यक्ष परमात्मा, ही भावना दृढ झाली पाहिजे. आणि गुरुने सांगितलेलं साधन पतिव्रतेसारखं निष्ठेनं पाळलं पाहिजे.
प्रश्न क्रमांक चार, गुरु आम्हाला आपलासा वाटत नसला तर त्याचं कारण काय? महाराजांचं उत्तर, गुरु तुम्हाला तुम्ही माझे झाला असं म्हणत असताना सुद्धा तुम्ही ते ओळखत नाही, कारण तुम्ही विषय बरोबर घेऊन आलेले असता आणि विषयाची प्राप्ती व्हावी असा हेतू मनात असतो. तर या उलट गुरु तुम्हाला निवृत्ती देतात. निवृत्ती दिल्यानंतर विषयाची प्राप्ती व्हावी ही आठवणच जाते. एखाद्याला संगीत शिकायचं आहे आणि एखादा संगीतात हुशार आहे, अशा दोघांची भेट झाली तरच त्यांना एकमेकांचा सहवास हवासा वाटणार ना. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.